हॅलो फ्रेंड्स, मी शीतल तुमचं Rookieontheway या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत न कांदा न टमाटो टाकता बनणारी भाजी. तर ही भाजी कुठली आहे? लाल चवळीची. आपल्या घरात कांदे आणि टोमॅटो संपले असतील तर विचार पडतो की आता ही भाजी बनवायची तरी कशी, याच्यासाठी कुठला मसाला वापरावा. तर मी तुम्हाला एकदम सिंपल आणि सोपी अशी रेसिपी सांगणार आहे आणि मसालाही याच्यासाठी खूप सोपा लागणार आहे. तर याच्याकरता मी घेतलेले आहेत चवळी, तिला छान अशी धुवून घेतलेली आहे. त्याचबरोबर त्याला आता एका कुकरमध्ये टाकून घेतलं आहे. जेवढी आपली चवळीची क्वांटिटी असेल त्यानुसार आपल्याला यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर यात आपल्याला बेसिक हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला 4 ते 5 शिट्ट्या लावून शिजून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपले हे कुकरमध्ये शिजतंय तोपर्यंत आपण मसाला करून घेऊयात. तर याकरिता आपण काय यूज करणार आहोत हे एक सिक्रेटच आहे, आहे की नाही? तर काय आहे हे? तुम्हालाही विचार पडला असेल की बापरे, या ताई आता कुठला मसाला वापरणार आहेत. तर मी इथे वापरणार आहे नारळ. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, त्याला छान असं तोडून घेऊयात आणि नारळामधला आपला फक्त अर्धा हिस्सा आपल्याला मसाल्यासाठी वापरायचा आहे. नारळ छान आता तोडून झालेला आहे. आपण आता त्याला एका मिक्सर जारमध्ये छोटे छोटे तुकडे करून काढून घेऊयात. त्याला मिक्सर जारमध्ये मी काढून घेते आणि त्यानंतर ह्यात आपल्याला ॲड करायचं आहे 1 चमचाभर मिरची पावडर आणि जिरं. बस एवढाच मसाला आपल्याला लागणार आहे. याला आता मी थोडं थोडं पाणी घालून छान अशी पेस्ट बनवून घेते. बघू शकता तुम्ही, पेस्ट आता तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला पाणी घालून हा मसाला बनवून घ्यायचा आहे. आहे की नाही एकदम सोपं? आता आपण एका कढाईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊयात. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे 1 चमचाभर मोहरी. छान अशी तडतडू देऊयात मोहरीला. त्याचबरोबर इथे 2 अख्ख्या लाल मिरच्या, कढीपत्ता हे सर्व टाकून छान असं मिक्स करून घेऊयात. हे मिक्स झाल्यानंतर आपण जो मसाला करून ठेवला होता खोबरं, मिरची पावडर आणि जिरं याचं, तो यात टाकून घेऊयात आणि 1-2 मिनटं आपण हा मसाला छान प्रकारे होऊ देऊयात.
एकदम सोपी, काहीच झंझट नाही आणि लवकर अशी बनणारी ही रेसिपी आहे. याला छान अशी उकळी येऊ देऊयात आपण आता. मसाला छान झाल्यानंतर आपण यात जे उकळवलेले चवळी होती ती टाकून घेऊयात आणि याला बॉईल यायला सोडून देऊयात. बघू शकता चवळीला आता बॉईल आलेली आहे. आपण यात टाकूयात कोथिंबिरी. अशा प्रकारे आपली चवळीची भाजी तयार झालेली आहे. किती सोपी आणि किती झटपट अशी आहे, आहे की नाही? मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर घरात कांदा टोमॅटो नसला की ही भाजी बनवायला अगदी सहज आणि सोपी आहे. अशा प्रकारे आजचं माझं जेवण तर तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.